श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण आपण या अमावस्येच्या दिवशी जर या चुका केल्या तर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे देखील आपल्याला फळ हे मिळत नाही. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ हे का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. तर या अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहे की त्या वस्तू आपण घरामध्ये चुकूनही आणू नये. आपण त्या वस्तू जर आणल्या तर आपल्याला त्या वस्तूंचा लाभ मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागतात. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. मग या अमावस्येच्या दिवशी काय करावे व काय करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. हिंदू कॅलेंडरनुसार सोमवती अमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि ही तिथी एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होईल. यावेळी आपल्याला तीस डिसेंबरलाच सोमवती अमावस्या ही साजरी करायची आहे. सोमवती अमावस्या पितरांच्या शांतीसाठी खूप शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोष दूर होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी उपवास करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवन देखील सुखी होते. या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची आपण पूजा करायला हवी. यामुळे भगवान शिवशंकरांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. जिथे पण जवळपास शिवमंदिर असेल आपण तिथे जायचं आहे आणि या दिवशी शिवलिंगावरती आपण शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्र, मध, दही, चंदन आणि फळे अर्पण करावे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण काळे तीळ अर्पण करायला विसरायचं नाही. काळे तीळ जर आपण या दिवशी शिवलिंगावरती अर्पण केले तर आपल्या पूर्वजांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने निरोगी आरोग्य हे आपल्याला लाभत असते. तसेच आपल्या आयुष्यामध्ये येणारी आर्थिक टंचाई देखील दूर होत असते. अमावस्येच्या दिवशी गरीब व गरजूंना दान करावे. या दिवशी धान्य, उबदार कपडे किंवा ब्लँकेट इत्यादींचे दान करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणतीही व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. आपण त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. तसेच एखादा पाळीव प्राणी असेल, कुत्रा असेल, मांजर असेल तर त्या प्राण्यांना हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही. आपण त्यांना देखील काहीतरी खायला द्यायचं आहे. आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये काही वस्तू चुकूनही आणायच्या नाही. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली.
केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहे. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू वा केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो. त्यामुळे या दिवशी आपण नवीन झाडू खरेदी करायचा नाही. तुम्हाला झाडू खरेदी करायचाच असेल तर तुम्ही अमावस्येच्या अगोदर किंवा अमावस्येच्या नंतर खरेदी केला तरी पण चालेल. तसेच अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यामध्ये विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अगदी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही पूजा करायची असेल तर त्या पूजेचे साहित्य देखील आपण घरामध्ये अगोदरच आणून ठेवायचं आहे. तसेच लग्नाचं कोणत्याही कार्यक्रमाचं काही साहित्य असेल किंवा वाढदिवसाचं कोणतंही साहित्य आपल्याला घरी आणायचं असेल तर ते अमावस्येच्या दिवशी आपण चुकूनही खरेदी करायचं नाही. तसेच आता मुलगा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असेल तर तो कार्यक्रम देखील आपण या दिवशी करायचा नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच amavsya हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. या काही कारणासाठी आपण या दिवशी तेलाने मालिश करू नये असे म्हटले जाते. अगदी या दिवशी आपल्याला तेल देखील खरेदी करायचं नाही. आपल्याला खरेदी करायचंच असेल तर ते आपण अगोदरच्या दिवशी किंवा नंतर खरेदी करू शकता, पण या दिवशी आपण तेल खरेदी करू नये. अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य आणू नये असे मानले जाते. तसेच धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा नंतर आणले तर चालतात, पण या दिवशी आपल्याला कणिक किंवा धान्य हे खरेदी करायचं नाही. आता या सोमवती अमावस्येच्या दिवशी एखाद्या ठिकाणी वाढदिवस असला किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी आपण घरामधील अशा काही वस्तू आहेत की त्या विकत सुद्धा घेऊन देऊ नये. तर सर्वात प्रथम म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. आपण माता लक्ष्मीची मूर्ती भेटवस्तू म्हणून कधीही कुणालाही देऊ नये. अगदी तुमची सख्खी बहीण असेल किंवा सख्खा भाऊ असेल तरी पण माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती भेटवस्तू म्हणून द्यायची नाही. आपण जर असे केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच पूजेशी संबंधित काही साहित्य असेल, तामण असेल, गडवा असेल तर या वस्तू देखील आपण भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही.
तसेच घड्याळ ही आपली चांगली वेळ व वाईट वेळ या दोन्ही वेळ दर्शवत असते, त्यामुळे घड्याळ देखील कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहे की त्या माता लक्ष्मी स्वरूप आहे. मग तांदूळ असेल, मीठ असेल, तसेच पीठ असेल तर या वस्तू आपण उलट संपण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहे. संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये या वस्तू आणल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहते. या वस्तू आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. तसेच दूध व दही देखील आपण अमावस्येच्या दिवशी सकाळी देखील कुणालाही देऊ नये व संध्याकाळी देखील आपण कुणालाही द्यायचं नाही. आपण जर दूध किंवा दही संध्याकाळी जर कुणाला दिले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे या गोष्टीची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता एखादी व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर तुम्ही तिला अन्नदान करू शकता, पण आपल्या घरामधील अशा काही वस्तू आपण चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी जर आपल्याला कोणी सफेद स्वरूपामधील पदार्थ खायला दिले, मग सफेद बर्फी असेल किंवा सफेद कोणताही पदार्थ असेल तर तो पदार्थ आपण खायचा नाही. विशेषतः आपल्या लहान मुलांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. पहिल्या काळामध्ये या गोष्टी खूप घडत होत्या, पण आता या गोष्टी घडणे कुठेतरी बंद झाले आहे, पण कुठे ना कुठे या गोष्टी घडत आहे. पण आपण अगोदरच जर काळजी घेतली तर आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागणार नाही. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये amavsya आली की मुले अचानक आजारी पडतात किंवा घरामध्ये अचानक संकटे हे येत असतात. तर या सर्व गोष्टींचा सामना करावा लागू नये त्यासाठी कोणी सफेद पदार्थ जर आपल्याला या दिवशी खायला दिला तर तो आपण चुकूनही ग्रहण करायचा नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगली वाटत असते, पण या दिवशी आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये काही पदार्थ देखील बनवायचे नाही, तर मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी आपण कांदा लसूण देखील या दिवशी सेवन करायचा नाही. अमावस्येच्या अगोदरच्या रात्रीपासूनच आपण कांदा लसूण हा जेवणामध्ये वापरू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी देखील कांदा लसूण याचा समावेश आपल्याला करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. या दिवशी आपण घरामध्ये दुधी भोपळ्याची भाजी, वांग्याची भाजी आणि मसूर डाळीची भाजी चुकूनही बनवायची नाही. या तीन भाज्या पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहे. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूंचे दान हे टाळावे. या काळामध्ये वातावरणामध्ये देखील नकारात्मकता ही समावलेली असते, त्यामुळे आपण काळ्या रंगाचे वस्त्र देखील या दिवशी चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.